गावामध्ये असे असे काहीतरी झाडं लावायची होती आणि आम्हाला त्याची काही कल्पना नव्हती. मग आम्ही आल्याच्या नंतर गावातले भर शे दीडशे लोक आमच्या आले आणि काय म्हणले की तुम्ही नारळ लावाय झाडं लावायला नव्हते, त्यामुळे तुम्हाला हजार रुपये दंड आहे आणि तो दंड तुम्हाला द्यावा लागेल. आम्ही म्हणलं सर्व दंड कशाचा, कशामुळे द्यायचा, काय नेमकं आम्हाला कळू द्या ना. नाही नाही लगेच ते आम्हाला म्हणले मला म्हणले नाही नाही तुम्हाला जास्त झालंय,
गावामध्ये श्रमदानाच्या कामात सहभागी का झाला नाही आणि म्हणून एका सरपंचानं आणि त्याच्या सहकाऱ्यानं एका कुटुंबाला बेदम मारहाण केली आहे. ही सगळी घटना बीड जिल्ह्यामध्ये घडल्याचं पाहायला मिळत आहे. काय अधिक अपडेट? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपला Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
काल आमच्या घरी पाहुण्याचं लग्न असल्यामुळं आम्ही गावाला लग्नाला गेलतो आणि गाव ग्रामपंचायतचे नारळ लावण्याचं काम चालू होतं, तर आम्ही गेलो नाहीत म्हणून त्यांनी एक हजार रुपये दंड ठेवला होता. त्यांनी आम्हाला पैसे मागितले तर आम्ही दिले नाहीत म्हणून त्यांनी दगडाने लोखंडी वेळूनी त्यांनी घरी येऊन आम्हाला डायरेक्ट मारहाण केली शंभर ते दीडशे लोकांनी.
बीडमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. वंजारवाडी नावाचं गाव आहे आणि या गावातील कुटुंबाला गावाच्या सरपंचानं आणि त्याच्या साथीदारांनी बेदम मारहाण केली आहे. यामध्ये ते गंभीर जखमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. गावातील श्रमदानात सहभागी का झाला नाही असा जबाब विचारत एका कुटुंबाला बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. ही घटना बीड तालुक्यातील वंजारवाडी गावातून समोर आली आहे. या प्रकरणी मारहाण झालेल्या कुटुंबाकडून देण्यात आलेल्या फिर्यादीनुसार सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड तालुक्यातील वंजारवाडी गाव आदर्श गाव म्हणून ओळखले जाते. याच गावात श्रमदानातून झाडे लावण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला होता आणि या उपक्रमात विठ्ठल तांदळे यांचे कुटुंब सहभागी झाले नाही. दरम्यान याचाच राग मनात धरून सरपंच वैजनाथ तांदळे याच्यासह इतर सहा जणांनी या कुटुंबातील तिघांना बेदम मारहाण केली आहे.
तुम्हाला जास्त झालंय, तुम्हाला नीटच करावं लागेल. मग मी म्हणलं नाही हो आमचं चुकलं. नाही नाही तरी बी आम आमचं नळाचं कनेक्शन होतं सर, नळाचं कनेक्शन कट केलं त्यांनी, समक्ष आमच्या कट केलं. आम्ही आडाय गेलो तो आमच्यावर सगळा मोप पडला. आमच्या बंधू बंधू आणि माझ्यावर बंधूला उचलून आपटलं खाली दोनदा, ते खाली बेशुद्ध पडले. मी तसंच साईडला पळून गेलो.
सध्या तांदळे कुटुंबावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या मारहाणीत दोन महिलांचा समावेश आहे. बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. मात्र ऐकावं ते नवलच, श्रमदानात का सहभागी झाला नाहीत या सगळ्या कारणावरून खरं तर तांदळे कुटुंबाला मारहाण करण्यात आल्याचा हा प्रकार बीड जिल्ह्यातून समोर येतो आहे. बीड जिल्ह्यामधील वंजारवाडी नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये विठ्ठल तांदळे यांचं कुटुंब सहभागी झालं नव्हतं. झाडं लावण्याचा हा एक श्रमदानाचा कार्यक्रम होता आणि या श्रमदानाच्या कार्यक्रमामध्ये किंवा श्रमदान गावासाठी का केलं नाही, याच्यामध्ये का सहभागी झाला नाहीत म्हणून विठ्ठल तांदळे यांचं कुटुंब आणि याचा राग मनात धरून गावचे सरपंच वैजनाथ तांदळे अर्थात भावकीतलाच माणूस आहे आणि त्यांनी या कुटुंबाला त्याचबरोबर इतर सहकाऱ्यांनी मारहाण केल्याचा आरोप या कुटुंबानं लावला आहे. श्रमदानात सहभागी झाले नाही आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने ही मारहाण करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातला हा प्रकार पुन्हा एकदा नव्यानं समोर येतो आहे. बीडमधनं वेगवेगळ्या घटनांची खरं तर मालिकाच समोर येताना पाहायला मिळते आहे. मारहाणीच्या गुंडगिरीच्या अनेक घटना बीड जिल्ह्यामध्ये घडताना पाहायला मिळतात आणि त्यातच भर म्हणून ही एक आदर्श गावातील घटना आहे. आदर्श गाव वंजारवाडी ही त्या गावामधील एक कुटुंब श्रमदानात सहभागी झालं नाही, त्याचा राग धरून त्या कुटुंबाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. कुटुंब जिल्हा रुग्णालयामध्ये त्याचे उपचार त्यांच्यावरती चालू आहेत. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.